नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे गॅसेसच्या समस्येचे परिणाम. पोट किंवा आतड्यामध्ये तयार होणारी हवा म्हणजे गॅसेसची समस्या ही अनेक समस्यांना जन्म देणारी ठरते. केवळ पोटातच नव्हे तर शरीराच्या इतर भागामध्ये यामुळे वेदना होऊ शकतात. पोट किंवा आतड्यांमध्ये तयार होणारी हवा जास्त प्रमाणात साचते तेव्हा पोटाचा ताण आणि दाब निर्माण होतो. हा दाब पोटाभोवतीच्या स्नायूवर व नसावर परिणाम करतो आणि त्यामुळे होणारा त्रास फक्त पोटापुरताच न मर्यादित राहता कधी कधी पाठीपर्यंत, खांद्यापर्यंत, छातीत किंवा मांड्यापर्यंत जाणवू शकतो. गॅसेसची लक्षणे ओळखणे महत्त्वाचे आहे, कारण की त्याद्वारे आपण सामान्य पोटदुखी आणि गॅसमुळे होणारी वेदना यामध्ये फरक ठरू शकतो. गॅसचा दाब नसावर पडल्यास वेदना बहुधा टोचल्यासारख्या किंवा झटका बसल्यासारख्या जाणवते. तसेच अनेक वेळा छातीत जळजळ होणे, छातीमध्ये वेदना जाणवणे ही लक्षणे गॅसची असू शकतात. पोटात तयार झालेला दाब पाठीमागील नसावर परिणाम करून कंबरदुखी किंवा पाठीच्या खालच्या भागात ओढल्यासारखे त्रास निर्माण करू शकतो. आता याची कारणे काय आहेत? गॅसेस होण्यामागे काही ठराविक कारणे असतात. जड, तेलकट, तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे गॅसेस जास्त प्रमाणात तयार होतो. त्याचप्रमाणे जेवणानंतर लगेच झोपणे किंवा आडवे होणे यामुळे पोटात हवा साचून राहते आणि पचनक्रिया मंदावते. मानसिक ताणतणाव किंवा चिंता हेही गॅस वाढण्यामागचे लपलेले घटक आहेत, कारण स्ट्रेसमुळे पचनसंस्था नीट कार्य करत नाही. उपाय सोपे. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही सोपे उपाय करतात. हलका आहार, संतुलित आहार ठेवणे हा पहिला नियम आहे. त्यानंतर तळलेले, मसालेदार आणि जड पदार्थ टाळणे योग्य ठरते. आहाराने मध्ये फळ, भाज्या आणि भरपूर प्रमाणामध्ये तंतुमय पदार्थाचा समावेश करावा. नियमित चालणे, हलका व्यायाम, योगासने यामुळे पचनक्रिया सुधारते आणि गॅस तयार होण्याचे प्रमाण कमी होते. दिवसभर पुरेसे पाणी प्यायल्यानंतर गॅस कमी होण्यास मदत होते. वारंवार त्रास होत असल्यास, तथापि जर गॅसची समस्या वारंवार होत असेल, छातीत सतत वेदना होत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा वेदना असह्य वाटत असेल तर तात्काळ वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. गॅस ही किरकोळ समस्या असली तरी तिच्याकडे दुर्लक्ष केल्यास ती गंभीर त्रासाचे रूप धारण करू शकते. त्यामुळे जीवनशैलीमध्ये बदल, योग्य आहार, नियमित व्यायाम याच्या मदतीने गॅसवर नियंत्रण ठेवणे आणि शरीर निरोगी ठेवणे शक्य आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.